रत्नदीप मेडिकल फाउंडेशन संस्थेच्या आवारात जखमी हरिण सापडलंय. याबाबत वनविभागानं जामखेड येथील पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडे त्याच्यावरती उपचार केले. हे हरिण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांनीच पाळलं असल्याचे वनविभागाच्या तपासात आढळून आलंय. त्यामुळे वनविभागानं वन्यजीव कलमानुसार गुन्हा दाखल केलाय. 4 दिवसामध्ये डॉक्टर मोरे यांच्यावरती दुसरा गुन्हा दाखल झालाय. कर्जत जामखेडचे वन परिक्षेत्र अधिकारी मोहन शेळके यांनी माहिती दिली आहे. त्यांनी म्हटलंय की दुपारच्या सुमारास माहिती मिळाली की जामखेड कर्जत रस्त्यावरील रत्नदीप मेडिकल कॉलेजच्या आवारामधील पत्र्याच्या शेडमध्ये 6 महिन्याचे जखमी हरिण आहे. त्यानुसार सहाय्यक वनसंरक्षक गणेश मिसाळ, राहुरी दक्षता पथक DM बडे तसेच BS Bhagat, वनरक्षक प्रवीण उबाळे, रवी राठोड, शांतीनाथ सपकाळ, नागेश तेलंग यांचं पथक घेऊन घटनास्थळी दाखल झाले. पत्र्याच्या शेडमध्ये 6 महिन्यांचं जखमी हरिण आढळून आलंय. या हरणाला जामखेड येथील पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडे उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. त्याच्यावरती उपचार करून हे हरिण डोणगाव येथील नर्सरी इथे ठेवण्यात आलंय. याबाबत तपास सुरू केला असता काही व्हिडिओ आणि फोटो आढळून आले. ते रत्नदीप संस्थेच्या आवारामध्ये दिसून आले. तसेच ते संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांनी पाळलं असल्याची खात्रीदायक माहिती समोर आली आहे. हरिण पाळण्याची परवानगी नसताना ते पाळण्यात आलंय. त्यामुळे रत्नदीप संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांच्यावरती वन्यजीव नियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय.
जामखेड येथील रत्नदीप मेडिकल फाउंडेशन येथे एक जखमी हरिण असल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली होती. त्यानुसार आम्ही त्या हरिण ताब्यात घेऊन उपचारासाठी पशुवैद्यकीय दवाखान्यात दाखल केलं. त्यानंतर आणखीन तपास केला असता सदर हरिण हे याच रत्नदीप मेडिकल फाउंडेशन कॉलेजमधील इमारतीमध्ये पाळलेले असल्याबाबत आम्हाला आढळून आले. त्यानुसार आम्ही पुढील तपास केला तर त्यात सदर हरिण हे प्रत्यक्षदर्शी तसेच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आणि फोटो यावरून हे संस्थेमध्येच पाळलेले असल्याचे दिसून आलेले आहे. त्यानुसार आम्ही 1972चा वन्यजीव अधिनियमनुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. भास्कर मोरे यांनीच हे हरिण पाळलेले असल्याबाबत प्रत्यक्षदर्शीने आम्हाला माहिती दिलेली आहे. त्यानुसार आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.